सिंधुदुर्ग जिल्हा परिषद आणि पंचायत समितीसाठी निवडणूक होत असतानाच कुडाळ तालुक्यातून एक बातमी समोर येते. कुडाळ तालुक्यातील झाराप येथील 101 वर्षीय लीलावती हरमळकर यांनी या वयातही स्वतः त्यांनी चालत जात मतदान केंद्रावरती आपला पवित्र असा मतदानाचा हक्क बजाविला आहे. केंद्रावरती जात नाहीत किंवा मतदान करत नाहीत अशांसाठी या आजीचा एक आदर्शच म्हणावा लागेल की आजींनी या वयातही केलेली कामगिरी ही सर्वांसाठीच प्रेरणादायी आहे आणि सगळ्यांनीच आपला जो मतदानाचा पवित्र हक्क आहे हा बजावला पाहिजे. सर्वांनी बाहेर पडा, मतदान करा असं समर्थ न्यूजच्या माध्यमातून आपल्याला आवाहन आहे. आणि या आजींचं या वयात 101व्या वर्षी त्यांनी जे मतदान केलं आहे या त्या आजीचं सर्व स्तरातून कौतुक होत आहे. समर्थ न्यूजच्या माध्यमातून देखील आजींच्या या कर्तृत्वाला सलाम आहे आणि सर्वांनी बाहेर पडा, मतदानाचा आपला पवित्र हक्क बजवा असं आपल्याला आम्ही आवाहन करत आहोत.
समर्थ न्यूज चॅनेल यूट्यूबवर सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.